पोलादपूर तालुक्यातील बोरावले गावातील कोडबेकोंड या ठिकाणी महाब्दी बंधूंनी केले कुलस्वामिनीचे महापूजेचे आयोजन. कोकणचे पारमार्थिक भाग्यविधाते श्री संत मोरे माऊली यांच्या कृपा आशीर्वादाने व सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिवर्षाप्रमाणे पूजेचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाची रूपरेषा सत्यनारायणाची महापूजा, अभिषेक, कोकणरत्न अंकुश महाराज कुमठेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक हरिपाठ, त्यानंतर मोरे माऊली संप्रदायातील युवा अभ्यासू कीर्तनकार शशिकांत महाराज साळेकर यांचे हरिकीर्तन झाले. या कीर्तनाला गायनाची साथ भागोजी महाराज मोरे, रमेश महाराज नरे, तुकाराम महाराज शिंदे, तर पखवाज साथ बजरंग मिस्त्री, सागर मोरे, यश भोसले, वैभव चांदे, कार्तिक कदम यांनी साथ केली. या कार्यक्रमाचे नियोजन महाब्दी बंधूंनी केले. या काय कीर्तनाचे सौजन्य आत्माराम बाबा महाब्दी, समीर महाब्दी, किरण महाब्दी यांच्या वतीने करण्यात आले. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी ग्रामस्थ मंडळ बोरावले यांनी हातभार लावला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुंबई उद्योजक कीर्तनकार सुभाष महाब्दी यांनी केले. महामुंबईसह अंकुश महाराज कुमठेकर, पोलादपूर.
इंद्रदेव ब्रह्मदेव जरी असले तरी त्यांना मरण चुकलेलं नाहीये. त्यांना मरण चुकलेलं का नाही. लोकानाम लोकपालनम मदभयो कल्पजीवनम ब्रह्मणोपी मदभयम द्विपरार्ध परायुष्य. हा, ब्रह्मदेवाचं आयुष्य सांगतात बाबा, द्विपरार्ध परायुष्य. हा एक परार्ध म्हणजे एकावर सतरा शून्य बाबा, आणि त्याला गुणिले दोन करायचं, एवढं आयुष्य ब्रह्मदेवाचं आहे.
पुंडलिक वरदे हरी ज्ञानदेव.
माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम, सद्गुरुनाथ भोले महाराज की जय. सर्वांनी यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या वाजवायच्या. वा वा, धन्यवाद, धन्यवाद.